नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. यापूर्वी तुम्ही अनेक प्रकारच्या फ्लॉवर रेसिपीज पाहिल्या असतील. यामध्ये काळ्या वाटणामध्ये, गिरवीमध्ये किंवा शेंगदाणा कूट घालून तुम्ही अनेक वेळा फ्लॉवरच्या भाज्या तयार केल्या असतील, परंतु इतकी साधी सोपी आणि सरळ फक्त 5 मिनिटात तयार होणारी ही recipe चवीला इतकी अप्रतिम लागते आणि टिफिनसाठी सुद्धा झटपट अशी तयार होते. तर recipe नक्की पूर्ण पहा. रेसिपीसाठी पावशेर फ्लॉवर येथे मी निवडून घेतलेला आहे. पाठीमागचे सर्व काड्या काढून घेतलेल्या आहेत. फक्त पुढची फुले आपल्याला रेसिपीसाठी वापरायची आहेत. त्यानंतर येथे मी एक मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर धुवून कट करून घेतली. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची. त्यासाठी 4 पळ्या तेल घालून घेतलं. 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलले की यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर हळद घालून घ्यायची. आता हळद जळू नये म्हणून कट करून घेतलेले टोमॅटो लगेच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं, त्यामुळे आपली फोडणी करपत नाही. आता टोमॅटो आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, टोमॅटो घातल्यानंतर यावर आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे टोमॅटो लवकर किंवा झटपट असा मऊ होतो. तर मी यावर थोडंसं मीठ घालून घेतलं. मीठ आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर हे टोमॅटो झटपट असा मऊ बनतो. त्यानंतर आपल्याला टोमॅटो चमच्याने असा रगडून घ्यायचा, त्यामुळे जर थोडंफार पाणी जर फ्लॉवरमध्ये राहिलं तर त्याला व्यवस्थित घट्टसरपणा येतो. त्यानंतर फोडणीमध्ये कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला फोडणीमध्ये छान अशी परतून घ्यायची. आता यामध्ये आपण कोणतंही वाटण न घालता फक्त याला 1 चमचा गरम मसाला पावडर येथे मी घालून घेत आहे. याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा घालून घेऊ शकता. छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. एवढी फोडणी तयार झाल्यानंतर फ्लॉवर आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि त्यानंतर या फोडणीमध्ये घालून घ्यायची. आता ही फोडणी सर्व आपण मंद गॅसवर तयार करून घेतली, त्यामुळे फोडणी खाली कुठेही करपली गेली नाही. आता फ्लॉवर घालून घेतल्यानंतर फ्लॉवर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये कोणतीही भाजी तयार करताना ती सर्वप्रथम 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी परतून घेतली की झटपट अशी शिजली जाते. हे पहा, या पद्धतीने आपल्याला फ्लॉवर 2 ते 3 मिनिट छान असा तेलामध्ये किंवा या फोडणीमध्ये परतू परतू घ्यायचा, त्यामुळे फ्लॉवर झटपट असा मऊ होतो आणि छान शिजलाही जातो. शिवाय तेल मिठाची चव यामध्ये उतरून छान अशी टेस्ट आपल्या फ्लॉवरमध्ये उतरते.
आता तुम्ही येथे पाहू शकता की फ्लॉवरचा छान कलर बदललेला आहे आणि थोडीशी मऊ झालेली आहे. त्यानंतर फ्लॉवर शिजण्यासाठी फक्त यामध्ये छोटी 1.5 वाटी पाणी येथे मी घालून घेत आहे. फ्लॉवर आपल्याला फक्त 80 ते 90% शिजवायचा आहे, जास्त काळ करायचा नाही. जास्त काळ केला तर फ्लॉवरच्या भाजीची टेस्ट बदलते. आता इथे गॅस मोठा करून एक मोठी उकळी आल्यानंतर आपल्याला पुन्हा गॅस मंद करायचा. मंद गॅसवर आपल्याला थोडंसं पाणी आटेपर्यंत ही शिजवून घ्यायची आहे. अगदी 3 ते 5 मिनिटांपर्यंत शिजवायची, त्यापेक्षा जास्त शिजवायची नाही. आता 1 ते 1.5 मिनिटानंतर झाकण काढल्यावर यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आपण सुरुवातीला थोडंसं मीठ घातलं होतं, आता इथे पुन्हा थोडंसं मीठ चव पाहून घालून घ्यायचं. हे पहा, झाकण पुन्हा ठेवून दिलं. आता 3 ते 4 मिनिटांनी झाकण पुन्हा काढून पाहिलं तर रस्सा छान आटलेला आहे आणि फ्लॉवर छान अशी आपली शिजलेली आहे. जास्त गाळी झालेली नाही आणि कच्ची राहिलेली नाही. पत्ताकोबीसारखी फ्लॉवरची भाजी सुद्धा झटपट अशी शिजते. आता शिजलेल्या भाजीवर आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. येथे आपल्याला गॅस आता बंद करून घ्यायचा आणि गरमागरम ही भाजी लगेच सर्व करायची. हे पहा, अगदी साधी सोपी ही recipe आपण येथे पाहिली. या पद्धतीने जर तुम्ही कधी फ्लॉवरची recipe केली तर त्याबरोबर हमखास 2 चपात्या नक्की खाणार. ही एवढी साधी recipe घरामध्ये अगदी सगळ्यांच्या आवडीची अशी होते, तर नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. फ्लॉवरची recipe जर टिफिनसाठी देणार असाल तर थोडीशी थंड करून द्यायची, म्हणजे वाफ काढून द्यायची. त्यामुळे फ्लॉवरच्या भाजीचा अजिबात स्मेल येत नाही आणि सगळेजण अगदी आवडीने खातात. तर अशी ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. recipe पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.